राज्यामध्ये झेडपी आधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं त्यासंदर्भात चाचपणी सुरू केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. केवळ दोनच महापालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यामुळे महापालिकांच्या निवडणुका या आधी घेता येणं सोपं होणार आहे असा आयोगाचा विचार आहे. त्या उलट बहुतांश झेडपीमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे, त्यामुळे तिथे पुन्हा आरक्षण सोडत काढावी लागणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून महापालिकेची चाचपणी सुरू आहे. डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, खरं तर असं म्हटलं जात होतं की आधी जिल्हा परिषदा होतील, झेडपीच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर महापालिका होतील. मात्र काल जो महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला त्यानुसार आता चाचपणी केली जाते की महापालिकेच्या निवडणुका आधी घेता येतील का, काय या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याकडे?
काल सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं गेलं आहे की निर्णय दिलेला आहे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला नाही त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण जाऊ नये याची काळजी घ्या, त्या अशा प्रकारचं नियोजन करा. आणि त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण जे आहे त्याची संख्या अधिकरित्या आहे, कारण बरं बऱ्याचशा पंचायत समित्यांमध्ये या आरक्षणाची पातळी जी आहे ती ओलांडली गेलेली आहे. काही जिल्हा परिषदामध्ये देखील ही लिमिट ओलांडली गेलेली आहे. परंतु ज्या महापालिका आहेत त्यामध्ये मात्र केवळ दोनच महापालिका आहेत ज्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची पातळी ही ओलांडली गेलेली आहे.
हम्म
तिथलं आरक्षण हे पूर्ववत करता येतं, करता येऊ शकतं किंवा पुन्हा तिथं आरक्षण जे आहे ते लागू कर करता येऊ शकतं. त्यामुळं <clears throat> ज्या पद्धतीनं तीन टप्प्यात निवडणुका होऊ घातल्या होत्या, जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणुकांच्या अगोदर आता मुंबई महापालिकेसह सर्व महापालिकांच्या निवडणुका घेण्याची शक्यता ही राज्य निवडणूक आयोगाची आहे. कारण तशा प्रकारची चाचपणी आता राज्य निवडणूक आयोगाकडून सुरू झाल्याची माहिती सध्या मिळते आणि कदाचित येत्या आठवड्यामध्ये या संदर्भातला कार्यक्रम, निवडणूक कार्यक्रम जो आहे तो जाहीर होण्याची देखील शक्यता आहे.
निश्चित. हम्म अधिक कृष्णा, त्यामुळे आता या संदर्भात काय नेमक्या घडामोडी घडतात, निवडणूक कार्यक्रम जाहीर होतो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णात, आपण असेच आमच्यासोबत राहा, आणखी एका बातमीसाठी अधिक माहितीसाठी आम्ही आपल्याकडे येऊ.
Zee चोवीस तास.